बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक महिला आपल्या दोन लहान मुलांना घेऊन उपोषणाला बसली आहे. उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. काय आहे नेमक्या मागण्या, पाहुयात याबाबतचं हे सविस्तर वृत्त. उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलेल्या अर्जात नमूद करण्यात आलंय की 4 जुलै 2024ला आपल्या कार्यालयात शुभम श्रीमंत कोणे या व्यक्तीवर उमरगा पोलीस ठाण्यात विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास पूर्ण करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी उमरगा यांचे न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले असताना, तसेच सदरचे प्रकरण आज रोजी न्यायप्रविष्ट असताना सदर व्यक्तीनं शासनाची फसवणूक करून खोट्या माहितीच्या आधारे दिशाभूल करून तलाठी पदाची नोकरी मिळवली असा आरोप या अर्जाद्वारे करण्यात आला आहे.
श्रीमंत या कोणे या मुलावर गुन्हा दाखल असताना सरकारने त्याला नोकरीवर घेतलं व शासनाच्या समोर त्याचे पूर्ण प्रकरण उघडकीस आणलं, तरी शासन डोळे बंद झाकून बसलेलं आहे व प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. 6 दिवस झाले मी इथं उपोषणाला बसलेली आहे.
एकूण तुमची मागणी काय?
सर, माझी मागणी एवढीच आहे की आमच्यावर अन्याय झालाय, तो एक गुन्हेगार आहे, त्याला त्या पदावरून निलंबित करण्यात यावे.
NTV news Marathi, Umarga, Dharashiv.